नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत खाली शेळ्यांकडे. चला तुम्हाला दाखवतो शेळ्या कुठे चरतात. इथं एवढं भुईमुग पेरला. कोण आहे? काय ग? ओके. या बा इकडं आपल्या शेळ्या चरतात, पाहू शकता तुम्ही. चला तुम्हाला आणखीन एक गोष्ट दाखवतो मी. माझ्या खाली बघा, पक्षी उडून गेला. इकडं कोट आहे दादा, पाहू शकता तुम्ही बोरीच्या झाडावर कोट आहे. चारा पण मस्त झालेला आहे शेतात. हे बघा इथं खाली उडीद लावलेले, उडीद पेरलेले. साईडलाच भुईमुग आहे, पण त्याच्यात सगळे घाण झालेले. किती पाणी चालू आहे. हे आमचं वावर आहे, हे इकडं खालचं आहे आमचं वावर आहे, पण खूप पाण्यामुळे नुकसान झालेलं आहे. आणि शेळी कुठं गेलेली मित्रांनो, शेळीवर पाहिली होती भाताच्या साईडला, भात खाला असता म्हणून पळत पळत गेलो. आता तिचा टाइम पण झालाय, घरी जायचा. 4:30 वाजले, ती 5 वाजता घरी नेतो मी तुला. आता ते घरी पळत पाहू राहिले, त्याच्यामुळे मग आता दुसरीकडे करणार. हे निसर्ग पाहू शकता तुम्ही, कसं मस्त असं वातावरण झालेलं आहे. खूप असं छान वातावरण आहे. हे फक्त गावाकडेच पाहायला भेटू शकतं. पाहू शकता तुम्ही, हे पाणी पाहू शकतात. पावसाळ्यात इकडे खूप पाणी असतो. वावर पाहू शकतात खाली आमचं. पाण्यामुळे फुल भात पातळ होऊन गेलेले, खूप अशी नुकसान झालेली आहे आमची.
आता घरच्या दिशेने निघणार आहोत मित्रांनो आता. तर चला मग पाहूया आता घरच्या दिशेने इकडे चालतोय आता. मित्रांनो, हळूहळू आपण घरच्या दिशेने निघालो आहोत. तर चला पाहूया. बंद करतो.